नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालो आहोत एका खास ठिकाणी, कोकणातील सुंदर गाव गणपतीपुळे येथे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या अद्भुत प्रवासाला. आम्ही पुण्याहून सकाळी लवकर निघालो. गाडीतल्या गाण्यांच्या साथीने प्रवास अजून रंगतदार झाला. रस्त्यांवरचे हिरवेगार दृश्य मन मोहून टाकतात. डोंगरांच्या माथ्यावरती वाऱ्यावर फिरणाऱ्या पवनचक्क्या, वळणदार घाट रस्ते आणि वाहत्या नद्यांचा प्रवास आणखी सुंदर झाला. वाटेत येणाऱ्या साईनबोर्ड्समुळे गणपतीपुळे आणखी किती जवळ आहे याची माहिती कळाली. गणपतीपुळ्यात पोहोचल्यानंतर प्रथम आम्ही आमच्या लॉजवर पोहोचलो. तिथे चेक इन करून काही वेळ विश्रांती घेतली. लॉजचा परिसर खरंच खूपच भारी होता आणि रूमही खूप भारी होत्या. लॉजवरून ताजेतवाने होऊन आम्ही गणपती मंदिराकडे निघालो. इथलं मंदिर अतिशय प्राचीन आणि पवित्र आहे. समुद्राच्या किनाऱ्यावरती वसलेले हे मंदिर पाहून मन प्रसन्न झाले. ते समुद्रसपाटी आणि दमट वातावरण फार वेगळाच अनुभव होता. मंदिराचा परिसर अगदी मन वेधून घेणारे होते. एकदम शांत आणि मन प्रसन्न करणारे. मनाला एकदम वेगळीच परिस्थिती येत होती. दर्शन झाल्यानंतर आम्ही समुद्रकिनारी फिरायला गेलो. स्वच्छ आणि शांत समुद्रकिनारा, निळं पाणी आणि सोनेरी वाळू यामुळे आनंद द्विगुणित झाला. समुद्राच्या लाटांवरती खेळता खेळता थोड्या वेळ येऊन किनाऱ्यावरती येऊन बसलो आणि नंतर नारळ पाण्याचा आस्वाद घेतला. गणपतीपुळेचे स्थानिक खाद्यपदार्थही अप्रतिम आहेत. यानंतर आम्ही इथली स्थानिक बाजारात फिरलो आणि तिथल्या हस्तकला व वास्तूंची माहिती घेतली. इथली संस्कृती अनुभवता खूप मजा आली. खरंच आमचा गणपतीपुळे प्रवास एकदम अविस्मरणीय अनुभव ठरला.